शेतकरी कृती समितीच्या वतीने जालना नांदेड समृद्धी महामार्गातील बाधित शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विविध मागण्यांसाठी आक्रोश धरणे आंदोलन केले. वास्तव बाजारभावाप्रमाणे फेर मूल्यांकन करून जमिनीचा मावेजा देण्यात यावा. महसूल मंत्री यांच्या आदेशाप्रमाणे फेर सर्वे करून फेर मूल्यांकन करणे, मुख्य रस्त्याच्या दोन्ही बाजूने पन्नास फुटाचा सर्व्हिस रोड देण्यात यावा, अशा विविध मागण्यासंदर्भात हे धरणे आंदोलन करण्यात आले.
पण सांगू सुरू करा.
तर काय सांगता येईल, आज शेतकरी कृती समितीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात
हा, एक मिनिट हा.
अ, मी मी दा मी दासराव हंबर्डे, जालना नांदेड समृद्धी महामार्गातील कृती समितीचे समन्वयक आणि माझ्या बाजूला बसले सर्व कृती समितीतील सर्व सदस्य.
हा, बोला.
आणि आज जालना नांदेड समृद्धी महामार्गातील बाधित शेतकऱ्यातील या नांदेड तालुक्यातील धरणे आंदोलन आम्ही या ठिकाणी आयोजित केले आहे. मागील तीन वर्षापासून आम्ही वेगवेगळे आंदोलनं केली, मोर्चे काढले, रस्ता रोको केला, प्रशासनाला निवेदन दिले, उच्च न्यायालयात गेलो, सगळीकडे गेलो की आमची मागण्या ज्या आहेत की बाबा आम्हाला बाजारभावाप्रमाणे आमच्या जमिनीचं मूल्यांकन करावं, मूल्यांकन करून आम्हाला मावेजा देण्यात यावा. एक तर हा रस्ता अतिशय शहरालगत असून जिथे की आमच्या जमिनीच्या चार चार पाच पाच कोटी रुपये जमिनीचा भाव आहे आणि बागायती उच्च दर्जाच्या जमिनी आहेत, तर ह्या जमिनीला अतिशय अत्यल्प म्हणजे मावेजा म्हणजे चार लाख रुपये प्रति एकर प्रमाणे मावेजा देत आहेत, त्याच्या चार पटीमध्ये सोळा लाख रुपये. अशा प्रकारे अतिशय कमी मावेजा देऊन आमच्या बहुपिकी उत्पन्नाच्या साधनाच्या जमिनी ज्या कमर्शियल जमिनी आहेत शहरालगतच्या त्या शे जबरदस्त त्या कायद्याखाली संपादित करत आहेत. आणि दोन हजार तेराच्या कायद्यातील सर्व तरतुदी आपण मावेजा देण्याची कायद्यात तरतूद असताना ते आमच्यावर न करता वेगळ्या पद्धतीने ते चुकीच्या पद्धतीने मूल्यांकन करून शेतकऱ्यावर अन्याय करत आहेत आणि त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आज आम्ही रस्त्यावर उतरलो होतो. आज आम्ही शेतकरी दिनानिमित्त आज या ठिकाणी धरणे आंदोलन केलेलं आहे.
मागण्या मान्य नाही झाल्या तर पुढचं काय असेल पाऊल तुमचं?
मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही सर्व शेतकरी आमच्या शेतात कोणाला येऊ देणार, लेकरा बाळासहित आम्ही त्या शेतामध्ये बसणार आहोत. आमच्यावर बुलडोजर चले तरी आम्ही मरायला तयार आहोत आणि आमचे जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही जम शासनाला प्रशासनाला जमिनीत पा पाऊल ठेवू देणार नाही.
मागणी म्हणजे आमच्या जमिनीला जे रास्त भाव आमचे आंबडे साहेब सांगतात ते योग्य भाव, त्याच्याकडे आकडेवारी पूर्ण टोटल आहे आणि ही सगळ्याची मागणी आहे ती मान्य करावं सरकारनं. बाकी आमचा फार काय मोठा प्रश्न नाही, छोटूसा प्रश्न आहे. आणि हे आजचं आंदोलन म्हणजे फार हे वॉर्निंग आहे. याच्यानंतरचं आंदोलन काय होईल भयदी आम्ही रोडला येणार नाही, आम्ही आमच्या शेतातच आंदोलन करणार काठ्या रूमने घेऊन.
कोण्या गुत्तेदाराला, कोण्या कंट्रॅक्टरला आमच्या वावरात मशीन काय केलं त्याला पाऊल ठेवून देणार नाही. एवढं निश्चित. आम्ही सगळे आमचे लेकरं बाळं मेले तरी चालतील, पण आम्ही वावरात आमच्या शेतात येऊ देणार नाही कोणालाच. आमच्या आमच्या जे मनासारखा जे आम्हाला मावेजा तर त्यांनी दिला आणि फार आमची फार मागणी मोठी नाही, त्याचा एक गुत्तेदाराची किम कमाई नाही. आम्ही सगळ्या शेतकऱ्याला वाटणार वाटली तरी तितकी एका गुत्तेदाराची कमाई सरणार नाही. फार आम्ही काय आभाळ मागणार होतो, त्याला आकाश मागणार होतो. फार छोटंसं मागणी आहे, मात्र तेवढी सुद्धा सरकारला आता काय बोलावं आपण, सरकारला तेच काय कळणार. सरकारला कळायला पाहिजे की बाकी अरे हे करून खाणारे शेतकरी आहेत, खरोखर जातीवर शेतकरी आहेत. आम्ही काय कुठले लीडर नाहीत, कुठले काय रोडवरले शेतकरी नाही, बांधावरले धुऱ्यावरले शेतकरी नाहीत. आम्ही जाती आम्ही कष्ट करणारे शेतकरी आहोत. जाती कष्ट करून लेकरं आम्ही जोपासायचे कसे? आमची जमीन ना सगळी खाया पियाची तीच जमीन आहे. ती जर जमीन आमची गेली, पैसाही नाही आणि जमीनही नाही. फार छोटूसा मावेजा दिलाय म्हणजे आमचं आमचं अशा जमिनीत की दोन सालामध्ये तेवढे पैसे आम्ही कमवू शकतो त्या शेतामध्ये. मग ते आता जमीन गेली आमची आणि अक्षरशः पाणी वावरात असून, ऊस वावरात असून त्याला जिरायती धरा म्हणतात. किती अन्याय आहे. ऊस जिरायतीमध्ये येतो काय? हंगामी बागामध्ये येतो का ऊस? ऊस केळीचं पीक हे हंगामी बागामध्ये येते काय? आणून दाखवा आपण दिला आम्हाला. बागायती बारमाही बागायती धराव, एवढीच इच्छा आहे आमची, बाकी काही नाही.